जसे की आता माझ्या झाडाला फुले आणि कळ्या आलेल्या आहेत. ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. एकदा जर तुम्ही मधुकामिनीचे झाड लावले तर 4-5 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक दिवसांपर्यंत त्याला फुले येतात. मधुकामिनीचा सुगंध मनमोहक असल्यामुळे आपल्या बाल्कनीमध्ये हे झाड लावलेले चांगले असते की ज्याचा सुगंध आपल्या घरभर पसरतो आणि आपल्या घरातही छान असा सुगंध येतो. मधुकामिनीच्या झाडाला सर्वात चांगले इंडोर व आउटडोर झाडांपैकी एक मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार हे झाड आपण आपल्या घरात आनंद येतो असे मानले जाते. त्यानंतर हे झाड कमी देखभालीत चांगले वाढते आणि या झाडाला गुच्छांच्या स्वरूपात फुले येतात, जे फुलपाखरे किंवा चिमण्यांना आकर्षक करतात. मधुकामिनी या झाडाचे शास्त्रीय नाव मुरैया पेनिक्युलेटम आहेत. या झाडाला सफेद रंगाचे फुले येतात, जे घरात सजावटीसाठी वापरले जातात व आयुर्वेदातही औषधे बनवण्यासाठी पण त्याचा उपयोग होतो. सुगंधित फुलांपैकी मधुकामिनीचे हे दिवस रात्र मनमोहक करणारे व सुगंध देते. हे एक नेहमी फुले येणारे झाड आहे, ज्याचा आकार 5 ते 15 फुटापर्यंत असतो. या झाडाचा फुलांचा सुगंध संत्री, मोसंबी या फळांसारखा येतो, म्हणून या झाडाला ऑरेंज जास्मिन असेही म्हणतात. या झाडाच्या फुलांचा मनमोहक सुगंध मानसिक ताण दूर करतो अशी मान्यता आहे की जे 3 फुले स्वर्गातून आले होते त्यांच्याच पैकी एक गोकर्ण, पारिजातक, तर यामध्ये हे तिसरे फूल मधुकामिनीचे आहेत. तर त्या झाडाच्या किंवा झाडांच्या पानांचा आज आपण फायदा बघणार आहोत. या झाडाची जी पाने आहेत ती जी 2 पाने पाण्यात टाकून जर उकळून पिले तर श्वासासंदर्भात जे आजार आहेत त्यांच्यापासून मुक्तता मिळते, आपला घसा साफ होतो. मधुकामिनीचे जे पानं आहेत ते फार लाभदायक आहेत असे मानले जाते, ज्यामुळे ते शुभ कार्यात किंवा आपल्या लग्न मंडपातही त्याचा वापर केला जातो. तर माझ्या झाडाला आता थोड्याफार प्रमाणात फुले आलेले आहेत. तर चला, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जर सबस्क्राईब केले तर माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले जातील आणि तुम्हाला अधिक झाडांविषयी माहिती मिळेल. तर चला परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
You didn't get it.
कैसे आलू, अवोकाडो, अकबर, एप्पल।
Whatever.
November महिन्यात तुळशीच्या झाडाची वातावरणामुळे कशी काळजी घ्यायची? जर यावेळेस तुळशीच्या झाडाला सूर्यप्रकाश, पाणी आणि खत दिले तर पूर्ण हिवाळ्यात ऋतूमध्ये तुळशीचे झाड हे हिरवेगार आणि सुगंधित राहते. तुळशी केवळ भक्तीचे प्रतीक नाही, तर घरातील हवा शुद्ध करण्याचे एक प्राकृतिक औषध आहे. हिवाळ्यामध्ये तुळशीची काळजी कशी घ्यायची? तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक करा. नोव्हेंबर महिना हा हवामानाच्या बदलांचा महिना असतो. पावसाळ्यानंतर जेव्हा हवेमध्ये ओलावा असतो आणि थोडी थोडी थंडी सुरू होते, तेव्हा दिवसाच्या व रात्रीच्या तापमानातील अंतर वाढते. हे तापमानातील चढ उतार तुळशीच्या झाडासाठी सर्वात मोठे चॅलेंज राहते. जेव्हा तापमानात अचानक बदल होतो तेव्हा या झाडाची पाने गळायला व सुकायला लागतात. या वेळी थोडीशी सावधानी राखून तुम्ही तुळशीला निरोगी किंवा हिरवेगार ठेवू शकता. त्यासाठी आपण काही उपाय बघणार आहोत. तर सर्वप्रथम म्हणजे सूर्यप्रकाश व तापमानात काळजी कशी घ्यायची? नोव्हेंबरमध्ये दिवसाचा सूर्यप्रकाश जास्त आणि रात्री जास्त गारवा असतो. तुळशीला अशा जागी ठेवा जिथे सकाळचे 4-5 तासाचा हलका सूर्यप्रकाश मिळेल व दुपारचे जास्त ऊन आणि रात्रीच्या गारव्यापासून पण काळजी घ्या. ग्रीन नेट किंवा जिथे सावली मिळेल अशा ठिकाणी ठेवा. 2. माती आणि पाणी यामधील संतुलन बनवून ठेवा. हिवाळ्यात माती सुकायला लागेल तेव्हाच तुम्ही झाडाला पाणी देऊ शकता. माती चेक करा जे पाणी द्या, म्हणजेच वरची माती सुकली असेल तरच तुम्ही पाणी देऊ शकता. ज्या कुंडीमध्ये झाड लावले आहे त्या कुंडीतील ड्रेनेज होल आहे की नाही हे चेक करा, जेणेकरून पाणी कुंडीत साचणार नाही, त्यामुळे झाडाची मुळे खराब होणार नाही. मातीला हलवून किचन वेस्ट, शेणखत द्या. ते प्रत्येक 15 ते 20 दिवसांनी मातीला हलवून मगच द्या. झाडाच्या मुळांना माती हलवल्यामुळे ऑक्सिजन मिळतो आणि नवीन फांद्या फुटतात. महिन्यातून एकदा झाडाला शेणखत, वर्मी कंपोस्ट किंवा चहा पावडर तुम्ही देऊ शकता. तुळशीच्या झाडाला आवश्यक असलेले पोषक तत्वे यामध्ये आहेत. नोव्हेंबर महिन्यामध्ये तुम्ही तुळशीच्या झाडाला सफेद रंगाचे कीड किंवा काळी पाने होत असतील याची संभावना वाढते. 15 दिवसांनी नीम ऑइलचा स्प्रे तुम्ही करू शकता. जर झाडांवर कीट दिसत असेल तर मातीवर 1 चमचा हळद तुम्ही टाकू शकता. हळदीमुळे आपल्या झाडावरील मातीतील कीट कमी होते. तर तुम्ही तुरटीचाही वापर करू शकता. हे नैसर्गिक पद्धतीने झाडाला कीट लागल्यापासून संरक्षण करतात. वाळलेली पाने व फांद्या वेळेवर काढून टाकत चला. यामुळे नवीन फांद्या ज्या आहेत ना त्या येतात, फांद्या फुटायला मदत होते. झाडाची जी मंजिरी आली असेल ती काढून टाकत चला. तुळशीच्या झाडाचे शेंडे जे आहेत ना त्याची पिंचिंग करा. यामुळे झाडाची पिंचिंग केल्यामुळे नवनवीन फांद्या येतात व आपले झाड डेरेदार होते. आणि तुळशीची जर मंजिरी काढली तर त्यामुळेही आपले झाड अजून वाढ घेते, किंवा मंजिरी जर काढलीच नाही तर आपल्या झाडाची वाढ खुंटते आणि झाडाची मंजिरी वाढ खुंटल्यामुळे झाड आपले तेवढेच राहते. तर चला, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. आपण सकुलेंट Plant विषयी बोलणार आहोत. त्यामध्ये एक आहे जेड Plant आणि दुसरे आहे क्रॅसुला. हे दोन्हीही सुंदर Plant आहेत ज्यांना नेहमी एकसारखे समजले जाते, पण या दोन्हींमध्ये काही खास असे फरक आहेत जे आज आपण बघणार आहोत. ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सर्वात आधी आज आपण बघणार आहोत तर पानांचा आकार. झेड प्लांटच्या पानांचा आकार हा थोडा जाड असतो आणि छोटाही असतो, तर क्रॅसुला प्लांटचा आकार हा थोडा रुंद आणि चमकदार असतो. त्यामध्ये 2 झेड Plant हे 4 ते 5 तासांचा सूर्यप्रकाश पाहिजे असतो, तर क्रॅसुला प्लांटला अप्रत्यक्ष सूर्यप्रकाश तर हलक्या सूर्यप्रकाश लागतो. यामध्ये ते Plant चांगले वाढते. 3 झेड प्लांटची पाने जास्त पाणी मिळाल्याने पिवळी होतात, तर क्रॅसुला ची पाने जास्त पाणी मिळाल्याने गळून जातात किंवा सफेद होतात. 4 झेड Plant हे आकाराने लहान व कॉम्पॅक्ट असते, तर क्रॅसुला हे Plant झाडासारखा आकार घेऊ शकते किंवा 3 फुटापर्यंत वाढू शकते. 5 झेड Plant हे उन्हाळ्यात चांगल्या प्रकारे वाढते, तर क्रॅसुला Plant हे हिवाळ्यात चांगल्या प्रकारे वाढते. दोन्हीही प्लांटला वेगवेगळे वातावरण किंवा वेगवेगळे ऋतू आवडतात. 6 झेड Plant हे आपण कोणते झेड प्लांटला आपण कोणत्याही आकार देऊ शकतो. आपण जसा आकार दिला तशा पद्धतीने ते शेप घेते. तारीच्या साहाय्याने तुम्ही त्याला वाकवू शकता, पण क्रॅसुला प्लांटच्या फांद्या ह्या फार नाजूक असतात, त्यांना आपण वाकवू शकत नाही, त्या पटकन मोडून जातात. झेड Plant हे क्रॅसुला प्लांटला सारख्या प्रमाणात माती वापरली जाते. दोन्हीही प्लांटला भुरभुरीत माती हवी आहे आणि पाणी टाकल्यानंतर लगेच ड्रेन होऊन जाते. झेड Plant व क्रॅसुला प्लांटला फर्टिलायझर हे सारखेच लागते. तर जसे की कॉफी पावडर किंवा चहा पावडर आपण दोन्ही देऊ शकतो. दोन्हीही देताना कॉफी पावडर ही उकळलेली जर असेल तर स्वच्छ धुवून घ्या आणि मगच टाका. तर चहा पावडर ही आपण जर न वापरलेली जर यूज केली तर एक झाडाला अर्धा चमचा इतकी तुम्ही देऊ शकता. आणि वापरलेली जर असेल तर स्वच्छ धुवून घ्या आणि मगच टाका, म्हणजे जेणेकरून तिच्या साखरेच्या गोडव्यामुळे आपल्या प्लांटला मुंग्या लागू नये. तर चला, तुम्हाला माझ्या या दोन्ही प्लांटमधील फरक समजले असतील तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. आपण सकुलेंट Plant विषयी बोलणार आहोत. त्यामध्ये एक आहे झेड Plant आणि दुसरे आहे क्रॅसुला. हे दोन्हीही सुंदर Plant आहेत ज्यांना नेहमी एकसारखे समजले जाते, पण या दोन्हींमध्ये काही खास असे फरक आहेत जे आज आपण बघणार आहोत. ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सर्वात आधी आज आपण बघणार आहोत तर पानांचा आकार. झेड प्लांटच्या पानांचा आकार हा थोडा जाड असतो आणि छोटाही असतो, तर क्रॅसुला प्लांटचा आकार हा थोडा रुंद आणि चमकदार असतो. त्यामध्ये 2 झेड Plant हे 4 ते 5 तासांचा सूर्यप्रकाश पाहिजे असतो, तर क्रॅसुला प्लांटला अप्रत्यक्ष सूर्यप्रकाश तर हलक्या सूर्यप्रकाश लागतो, यामध्ये ते Plant चांगले वाढते. 3 झेड प्लांटची पाने जास्त पाणी मिळाल्याने पिवळी होतात, तर क्रॅसुला ची पाने जास्त पाणी मिळाल्याने गळून जातात किंवा सफेद होतात. 4 झेड Plant हे आकाराने लहान व कॉम्पॅक्ट असते, तर क्रॅसुला हे Plant झाडासारखा आकार घेऊ शकते किंवा 3 फुटापर्यंत वाढू शकते. 5 झेड Plant हे उन्हाळ्यात चांगल्या प्रकारे वाढते, तर क्रॅसुला Plant हे हिवाळ्यात चांगल्या प्रकारे वाढते. दोन्हीही प्लांटला वेगवेगळे वातावरण किंवा वेगवेगळे ऋतू आवडतात. 6 झेड Plant हे आपण कोणते झेड प्लांटला आपण कोणत्याही आकार देऊ शकतो. आपण जसा आकार दिला तशा पद्धतीने ते शेप घेते. तारीच्या साहाय्याने तुम्ही त्याला वाकवू शकता, पण क्रॅसुला प्लांटच्या फांद्या ह्या फार नाजूक असतात, त्यांना आपण वाकवू शकत नाही, त्या पटकन मोडून जातात. झेड Plant हे क्रॅसुला प्लांटला सारख्या प्रमाणात माती वापरली जाते. दोन्हीही प्लांटला भुरभुरीत माती हवी आहे आणि पाणी टाकल्यानंतर लगेच ड्रेन होऊन जाते. झेड Plant व क्रॅसुला प्लांटला फर्टिलायझर हे सारखेच लागते. तर जसे की कॉफी पावडर किंवा चहा पावडर आपण दोन्ही देऊ शकतो. दोन्ही देताना कॉफी पावडर ही उकळलेली जर असेल तर स्वच्छ धुवून घ्या आणि मगच टाका. तर चहा पावडर ही आपण जर न वापरलेली जर यूज केली तर एक झाडाला अर्धा चमचा इतकी तुम्ही देऊ शकता आणि वापरलेली जर असेल तर स्वच्छ धुवून घ्या आणि मगच टाका, म्हणजे जेणेकरून तिच्या साखरेच्या गोडव्यामुळे. तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेही न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकता एक सुंदरसं असं नारंगी कलरचं फूल आलेलं आहे आणि भरपूर अशा गुच्छाच्या स्वरूपात कळ्या आलेल्या आहेत आणि भरपूर आता फुलं येणार आहेत, कारण ह्या प्लांटची सुरुवात साधारणतः ऑक्टोबर पासून फुलं येण्यास सुरुवात होते. ते मार्च ते एप्रिल पर्यंत भरपूर असे गुच्छाच्या स्वरूपात फुलं राहतात. आणि या फुलाचं एक वैशिष्ट्य म्हणजे एकदा आलेलं फूल एक महिनाभर सुद्धा सुकत नाही, महिनाभर जसंची तसं या प्लांटचं फूल राहतं. आणि या प्लांटचं एक वैशिष्ट्य म्हणजे आता हिवाळ्यात याला भरपूर असे फुलं येतात. आणि हे Plant कसं लावायचं इथपासून आपण आज सुरुवात करणार आहोत. Plant तुम्ही कटिंग पासून किंवा या पानांपासून पण लावू शकता. एक छोटीशी एवढीशी कटिंग मी साधारणतः या प्लांटची लावली होती, कटिंग मी लावली होती आणि आज हे झाड इतकं सुंदर असं झालं आहे. भरपूर अशा नवनवीन फांद्या आल्या आहेत आणि फांद्या आल्यामुळे काय होतं की भरपूर असे फुलांची जे प्रमाण आहेत ना ते झाडावर येते, कारण एक जर फांदी राहिली तर त्या मापातच त्याला झाडाला फुलं येतात. आणि जास्त जर डेरेदार किंवा बुशी जर आपलं Plant झालं तर जेवढ्या फांद्या असल्या तेवढ्या आपल्या झाडाला फुलं येतात. तर हे जो कलर आहे ना हा सुंदर असा नारंगी कलर आहे आणि भरपूर असे वेगवेगळे कलर्स किंवा वेगवेगळे आकार यामध्ये आहेत. म्हणजे हे जर छोटी साईजचं फुल आहे तर मोठ्या साईजचं पण फुल आहे. आणि माझ्याकडे 4-5 Plant आहेत. तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये जर गेले तर तुम्हाला कळेल माझ्याकडे बरेच वेगवेगळे कलर्स आहेत. तर आज हे पहिल्यांदी हे प्लांटला फुल आला आहे. तर हे सगळ्या झाडांना माझ्या भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत. तर आज आपण पहिल्यांदी तर त्याच्या मातीविषयी बोलणार आहोत. तर या झाडासाठी माती ही भरपूर अशी वाळू मिश्रित लागते. म्हणजे जर तुम्ही पाणी टाकलं तर त्याचं पाणी लगेच ड्रेन होऊन गेलं पाहिजे, त्यामध्ये थांबलं नाही पाहिजे. जर पाणी थांबलं आणि माती जर जास्त ओली जर राहिली तर त्याच्या मुळ्या पूर्ण खराब होऊन जातात. त्यासाठी तुम्ही याला भरपूर प्रमाणात वाळू टाका. वाळूमध्ये लवकर मुळ्या येतात आणि आपलं झाडही छान राहतं. तर तुम्ही साधारणतः 40% वाळू घ्यायची, त्याच्यानंतर 40% गार्डन सॉइल घ्यायची, शेणखत घ्यायचं आणि त्याची माती तयार करायची. तुम्हाला कटिंग जर लावायची असेल तर तुम्ही पानापासून पण कटिंग तयार करू शकता आणि झाडाचा थोडासा शेंडा जर तोडला तर यापासून सुद्धा नवीन Plant तयार करू शकता. तर तुम्ही म्हणाल पानापासून कसं तयार करायचं, तर हे जे पान आहेत ना, हे पान जर तुम्ही झाडाचं तोडलं आणि मातीमध्ये लावलं तर मातीमध्ये त्याला झटपट मुळ्या येतात आणि त्याला नवीन पालवी फुटते आणि आपलं नवीन Plant तयार होते. तर तुम्हाला सांगते, या प्लांटचं वैशिष्ट्य म्हणजे भरपूर असे हिवाळ्यातच फुलं येतात आणि उन्हाळ्यात त्याची काळजी जर घ्यायची म्हटली ना तर कुठली जास्त काळजी घ्यायची गरज नाही. पण पावसाळ्यात अशी भरपूर काळजी घ्यायची असते, कारण जास्त पावसामुळे आपले Plant खराब होते आणि त्याच्यावरती रोगाचा प्रादुर्भाव लवकर होतो. त्यामुळे तुम्ही त्याला पावसाळ्यात सेमी शेड एरियात ठेवा, त्याला जास्त पाणी देऊ नका आणि त्याच्यावरती एक सफेद कलरच्या अळीचा जो प्रादुर्भाव होतो त्यासाठी तुम्ही त्याला नीम ऑइलचा स्प्रे करा आणि आपल्या झाडाची काळजी घ्या. म्हणजे आपल्याकडे वर्षानुवर्षे हे Plant जसेचे तसे राहील. तर चला, तुम्हाला माझ्या प्लांटचे फोटो, आपलं फुलं जर आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मला
Make My Trip presents Travel Ka Muhurat Sale. Biggest offers on flights, hotels and
स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. तर तुळस ही एक आपल्या धार्मिक याच्यानुसार प्रत्येकाच्याच घरात असते. आपल्या धार्मिक तेनुसार तिला फार महत्व आहे. आणि तुळशीमध्येही बरेच प्रकार आहेत. राम तुळस, त्याच्यानंतर कृष्ण तुळस. कृष्ण तुळस म्हणजे ज्याचे पान हे काळे असतात किंवा काळपट चॉकलेटी असतात त्याला कृष्ण तुळस म्हणतात. तर माझ्याकडे कृष्ण तुळस आहेत आणि भरपूर असा पाऊस होऊन गेला आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता माझ्याही तुळशीची पाने पिवळी होत चालली आहेत आणि पिवळी किंवा त्याच्यावर थोडासा असा व्हाईटसरपणा आहे, ते म्हणजे एक व्हाईट बुरशी असा रोग आहे. तर सर्वप्रथम आपण आज तुळशीचे जे पानं आहेत ते पिवळी होऊ नयेत किंवा <clears throat> खराब होऊ नयेत, आपली तुळशी हिरवीगार राहावी यासाठी उपाय बघणार आहोत. तर आत्ता नोव्हेंबर महिना चालू आहे, तर नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण जी तुळस लावली आहे तिला तुम्ही बघू शकता मंजिरा येत आहेत आणि त्या आपण सर्वप्रथम तोडून घेणार आहोत. मंजिरा ही ठेवायची नाहीत, कारण मंजिरा जर ठेवल्या तर आपली तुळस ती पुढे तिची वाढ बंद होते आणि मंजिराच वाढत चालता आणि बिया यायला सुरुवात होते. त्यामुळे आपल्याला आत्ता लगेचच मंजिरा येऊ द्यायच्या नाही, म्हणून आपण सर्व मंजिरा ह्या काढून टाकत चालायच्या. आणि जे तुळशीचे वरचे जे शेंडे आहेत ना ते पण आपण काढून टाकणार आहोत, जेणेकरून खाली <clears throat> जे आहेत ना ते आपल्या फांद्या फुटतील आणि तुळशी नुसतीच खूप उंच वाढण्यापेक्षा तिला भरगच्च अशा फांद्या वगैरे आल्या, ती थोडी घनदाट झाली तर छानच दिसते. तर बघा, मी जे पानं आहेत ना जे पिवळी झाले आहेत किंवा थोडी सफेद आहेत किंवा थोडेसे काळपट असे डॉट पडलेले आहेत, असे सर्व पानं काढून टाकत आहेत, जेणेकरून आपले आणखीन पानं खराब व्हायला नको आणि आपले तुळस पूर्ण पानं नसलेली तुळस व्हायला नको. तर सर्वप्रथम आज आपण तुळशीसाठी जे काही बघणार आहोत तर त्यामध्ये तुळशीला पाणी देण्याची पद्धत कशी ठेवायची, की रोजच तुळशीला पाणी हे दिलेच पाहिजे असे काही नाही. रोजच तुम्ही जर तुळशीला पाणी दिले तर पाने पिवळी होत जातात आणि